अनुसूचित जाती मोर्चाचे आमचे प्रदेशाचे महामंत्री माजी आमदार डॉक्टर मिलिंद मानेजी, प्रदेश भाजपाचे सेक्रेटरी अनुसूचित जाती मोर्चाचे सुधीर जांभूळकरजी, अनुसूचित जाती मोर्चाचे महामंत्री शहराचे आणि भाजपचे नेते ॲडव्होकेट राहुल झांबरेजी, अनुसूचित जाती मोर्चाचे महामंत्री शंकरराव मेश्रामजी, प्रदेशाचे सदस्य स्वप्नील भालेरावजी आणि मीडियाचे सहप्रभारी नागपूरचे आमचे मित्र गोपाल नगदियाजी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आम्ही आपल्या समक्ष महाराष्ट्रातल्या दुसऱ्या निवडणुकीच्या फेजमध्ये ज्या पद्धतीचं वातावरण पेरण्याचं काम विरोधी पक्ष काही प्रस्थापित माध्यमांना हाताशी धरून ज्या पद्धतीचा गैरसमज समाजामध्ये पसरण्याचं काम करत आहेत, त्या संदर्भाने आजची ही पत्रपरिषद आहे. यापूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो की भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठतम नेतृत्वाने आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी असतील, गृहमंत्री आणि देशाचे पहिले सहकार मंत्री अमितभाई शाह असतील, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील किंवा मग आमचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेब असतील, प्रत्येकानेच आपल्या निवेदनात हे सांगितलेलं आहे आणि स्पष्टपणे अधोरेखित केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाला चारशे पारचा आकडा आम्ही यासाठी सांगितलेला आहे कारण आम्ही त्या पद्धतीची विकास कामं केलेली आहेत आणि दोन हजार एकोणपन्नासचं आम्ही विकसित भारताचं जे स्वप्न पाहतो आहे त्या दिशेचा जो प्रवास आहे तो त्या दिशेला नेण्यासाठी भारतीय जनता पक्षानं अब की बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार अशा पद्धतीचा नारा दिलेला आहे. विरोधी पक्षानं मात्र अशा पद्धतीचा भ्रम पसरण्याचं काम केलेलं आहे की भारतीय जनता पक्षाच्या जर चारशे जागा चारशेपेक्षा अधिक जागा लोकसभेत जर निवडून निवडून आल्या तर यांना संविधान बदलायचं आहे. खरं तर आजवर संविधानामध्ये ज्या पद्धतीच्या दुरुस्त्या काँग्रेसच्या सरकारामध्ये वेळोवेळी करण्यात आलेल्या आहेत, मग ते इंदिरा गांधींच्या काळातलं सरकार असो की मग त्यांचे पुत्र राजीव गांधी यांच्या सरकारातल्या काळातलं संविधानातले आर्टिकल्स बदलण्याचं काम असो, दुरुस्त्यांचं काम असो, बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने इंदिरा गांधींच्या तर कहर केला, त्यांनी घटनेची प्रास्ताविका देखील बदलली. आणि एवढंच नाही तर कोणताही पार्लमेंटरी अमेंडमेंट त्याला कोर्टामध्ये चॅलेंजच करता येणार नाही अशाही पद्धतीची दुरुस्ती इंदिरा गांधींनी आपल्या बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने केली. आपल्याला आठवत असेल, गोलकनाथ विरुद्ध पंजाब, स्टेट ऑफ पंजाबचं प्रकरण असेल, त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट शब्दात सांगितलं आणि सर्वोच्च न्यायालयाचं स्वतःचं डि डिसिजन रिवोक केलं, व्हर्डिक्ट रिवोक रिवोक केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की पार्लमेंटचे जे पॉवर होते कॉन्स्टिट्यूशनच्या कोणत्याही पार्टला अमेंड करण्याचे, including part three related to fundamental rights, हे देखील बदलता येणार नाही अशा पद्धतीचं बेंचमार्क जजमेंट, लँडमार्क जजमेंट गोलकनाथ विरुद्ध स्टेट ऑफ पंजाबमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं होतं.